गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, इथे शाळेत जमलेले बालगोपाल मित्र, शिक्षकवृंद, आमच्या शिक्षिकाताई, यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. आजचा हा कार्यक्रम आपण कशासाठी केला आहे आज सर्वांना माहिती आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये नियम आहे, मावळत्याला निरोप, उगवत्याला नमस्कार. तर आपणा सर्वांतर्फे सरांना नमस्कार देण्यात, निरोप देण्यात आला आहे. बारी सरांना निरोप आणि सुरळकर सरांचं स्वागत आणि उंबरकर सरांचं इथे आल्याबद्दल अभिनंदन. म्हणजे हा एक त्रिवेणी कार्यक्रम झाला आणि त्यात आजच्या या क्षणाला इथे तीन तीन मुख्याध्यापक म्हणजे काहीतरी या शाळेचा चांगला योग आहे. बारी सर मुख्याध्यापक, त्याच्यानंतर सुरळकर सर मुख्याध्यापक आणि कार्यक्रमात भरीस भर म्हणून आपले शेजारचे धनगर सर आले, ते बी मुख्याध्यापक. असे तीन मुख्याध्यापक विद्यमान कुठल्याच कार्यक्रमाला मी तर पाहिलेले नाही. मी शाळेचा सातवीचा शांडाप पाहिला, अकरावीचा पाहिला, बी कॉमचा पाहिला, आमचे प्रिन्सिपाल गेले, मुख्याध्यापक गेले, हेडमास्टर गेले, असा छोटासा कार्यक्रम कधीही पाहिलेला नाही. आता इथे विद्यार्थ्यांनी सांगितलं, सरांची महती गायत्री मॅडमांनी सांगितलं, सुरळकर सरांनी सांगितलं. सुरळकर सरांचा कंठ दाटून आला. तर का आला? तो बारी सरांच्या कार्याची पावती त्यांना पोच इथेच मिळाली. आणि ते बोलत असताना बारी सरांचा बी सुद्धा मी शेजारीच बसलो होतो, त्यांचा कंठ दाटून आला. त्यांना त्यांच्या कार्यक्रमाची पावती म्हणजे इथे दोन पावत्या मिळाल्या, यांच्या कार्याची पोच, त्यांच्या कार्याची पोच. आणि हे सांग सर्वांनी सांगितलं की शाळा कशी होती, काय होती, सर्वांना माहिती आहे. इथे हे वाल कंपाऊंड नव्हतं, संडास नव्हती, हे चौक नव्हते, ही रूम नव्हती, शाळेत काही व्यवस्था नव्हती, टी व्ही नव्हता, जेवणाची सोय, पाण्याची सोय, हे सरांनी सरांनी काहीच केलं नाही आणि सरांनी सर्व केलं. पहिलं काम सरांनी काय केलं, त्यांनी एक उत्कृष्ट टीम तयार केली. त्या टीमच्या सहकार्यामुळे आणि त्यांच्या नेतृत्वामुळे हे झालं. शिवाजी महाराज काय होतं, चौदा पंधरा वर्षाचा पोरगा, मावळे तयार केले, रोहिडेश्वरावर गेले, तिथे स्वराज्याची शपथ घेतली, शून्यातून विश्व निर्माण केलं. ते हा झाला इतिहास. परंतु सरांनी आताच्या काळात हे सर्व ते करून आलं. आज इथे बसावं असं वाटतं. त्या दिवशी मी बोललो सरांना की हे शाळेचे झाडं काय चांगलं दिसतं, हे फुलं काय दिसतात, तर त्यांनी सरांचं नाव घेतलं की बाबा हे सर्वांच्यामुळे झालं आहे, त्यासाठी पाण्याची व्यवस्था झाली, सर्व झालं. आणि एवढंच करून नुसतं शाळेच्या भिंती किती उंच असो, दहा दरवाजे असो, पंधरा खिडक्या असो, त्याला महत्त्व नाही, पण शाळेची गुणवत्ता वाढली. आपल्या शाळेतल्या किती मुली पहिले आल्या, मुलं किती पहिले पहिले आले, हे त्यांच्या कार्यक्रमाची एक प्रकारची झलक की आम्ही कशातच कमी नाही. शाळा झाली, गुणवत्ता झाली, खेळात झाला, सर्व झालं. आणि इथे आता छोट्या छोट्या मुली त्यांनी जवळजवळ तीन तीन चार चार मिनिट भाषण दिलं, ते कसंही असो पण ते गोड आहे. आणि त्यांनी जे सांगितलं ते बिलकुल सरांना हुबेहूब लागू पडलं. मॅडमांनी सांगितलं, सरांनी सांगितलं. आणि ही जी शाळा आहे आपली, ही शाळा हा खेळ नव्हे एकट्याचा, त्याप्रमाणे सर्वांनी हे कार्य चालू आहे. आणि याच्यानंतर सुद्धा सुरळकर सर मुख्याध्यापक झाले, त्यांना सुद्धा परमेश्वर सरांची जो मार्ग दाखवला त्या मार्गाने चालण्याची बुद्धी देव, सुबुद्धी, सद्बुद्धी, सत्सद्विवेक बुद्धी देव. आणि त्यांच्याबरोबर जशी सरांची टीम आहे तसेच या टीमने त्यांना सहकार्य करो, अशी मी सर्वांच्या मते आपल्या परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. आपले सर गेले, इथून गेले, त्यांना मी त्यांनी एक शब्द दिला की मी दर रविवारी इथे येऊन तुम्हाला थोडंसं मार्गदर्शन करेन. आजपर्यंत कोणत्याच मुख्याध्यापकांनी असं सांगितलं नाही की मी दर इथून गेले संपलं. इथे त्यांचा लढा आहे, पण तिथे ती सुद्धा त्यांना प्रेम द्यावंच लागेल. मग आता त्यांनी इकडे पाहावं का तिकडे, पण ह्या शाळेशी त्यांची नाळ होती. सहा वर्ष बोलता बोलता कशी निघून गेले. एक पंचवार्षिक झाली, दुसरी पंचवार्षिक चालू झाली, पण मधाच खंड पडला, त्यांची बढती झाली, बढती झाली, चांगलं झालं, पण लगेच बदली बी झाली, थोडंसं वाईट झालं, थोडंसं वाईट बी वाटतंय, थोडंसं चांगलं वाटतं. हा संसारच असा आहे. आता चढाव आहे, चढावाच्या खाली उतार आला, उताराच्या पुढे चढाव आला, तसंही चालूच राहणार आहे. तरी मी आजपर्यंत या शाळेत मी इथेच शिकलो, मी केव्हाही आलो असेल तर मी या शाळेला प्रथम वंदन करतो. कारण माझ्या हृदयामध्ये मी माझ्या सरांची एक नियमावली सांगतो, एक यादी सांगतो तुम्हाला. मी चौथीपर्यंत गणपतराव शंकरराव खासनी, शंकरराव गणपतराव खरे, पुंडलिक विश्राम कुमावत, ज्योतिराम खरे, रामदास पौला भालेराव, गुलाम गौस देशमुख, रंगराव शंकरराव पाटील, पुंडलिक भगवान पाटील हे मराठी शाळेचे शिक्षक झाले. त्याच्यानंतर B R Chaudhari, B G Joshi, R P Joshi, Kulkar S P Kulkarni madam. त्याच्यानंतर मी कॉलेजमध्ये गेलो, R P Joshi sir, Chopde sir, A B Chopde, Pawar sir, Charudatta. मी आता इथून केव्हाची शाळा सोडली, आता माझं वय जवळजवळ सदुसष्ट चालू आहे. पण मी आता ज्यांनी सरांना फोटो दिला, तुम्ही काही गिफ्ट दिलं, असं मी काही देऊ शकत नाही. कारण की मी रात्री सव्वा नऊ वाजता मेसेज पाहिला की सरांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम आहे. आता हा कार्यक्रमाचा मुहूर्त चुकून गेलेला आहे. हा कार्यक्रम ज्या दिवशी केले त्याच दिवशी पाहिजे होता, पण अडचणी येतात, वेळ नसतो, त्याच्यामुळे हा कार्यक्रम लांबला. असू द्या, पण त्यांच्या हृदयात होतं.
ते त्यांनी करून दाखवलं. जसं मी या शिक्षकांचं नाव माझ्या हृदयात कोरले, तसं एक छोटीशी जागा आहे माझ्या हृदयात, त्याच्यावर मी लिहून ठेवेल की गंगाधर माधवराव बारी शाळेचे शिक्षक होते, मुख्याध्यापक होते, त्यांनी शाळा चांगली सुजलाम सुफलाम केली आणि त्यांना माझ्या हृदयामध्ये कायम समान घेईन. हीच त्यांना माझ्याकडून गिफ्ट आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
Three clap.